नमस्कार, सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता उद्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्ता निधी वितरित करण्यासाठी राज्य सरकारने आता 1932 कोटी 72 लाख रुपये मंजूर करण्यात आलेली आहे. तर कृषी विभागातर्फे शासन निर्णय जारी केलेला असून लवकरच म्हणजे उद्या दुपारनंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज दिलेली आहे. तर मित्रांनो, सध्या केंद्र सरकारच्या अनुदानाने राज्य सरकारातर्फे प्रतिवर्षी आणखी 6,000 रुपये अनुदान येण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवली जात आहे. याच योजनेअंतर्गत 3,000 रुपयाची वाढ करू असे आश्वासन महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी दिले होते. मात्र काही वाढीव रक्कम देण्याचे आश्वासनही सरकारने या भाषणामध्ये असेच गुंडाळून ठेवले. पण आता वाढ न होता फक्त 2,000 रुपये उद्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी लाभार्थ्यांना आतापर्यंत एकूण 6 हप्ते देण्यात आलेले आहेत आणि 7वा हप्ता उद्या दुपारनंतर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून आज देण्यात आलेली आहे.